भडगाव येथे राखीला हात बहिणीला साथ कार्यक्रम संपन्न. भडगाव येथे रविवारी झालेल्या भडगाव शहर जाहीर रक्षाबंधन सोहळा राखीला हात बहिणीला साथ ह्या कार्यक्रमामध्ये असंख्य भावांनी हातात राखी बांधताना शपथ घेतली की ताई, हा तुमचा भाऊ तुम्हाला रक्षाबंधनाचे भेटवस्तू म्हणून या पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदारकी पद देण्याचा आणि तुम्हाला विधानसभेत नक्की पाठवणार ही शपथ घेतली आहे. भडगाव पाचोरा मतदारसंघात बहीण भावाविरुद्ध विधानसभेच्या राजकीय सामना रंगणार आहे हे जवळपास निश्चित झाल्याने रक्षाबंधनला अनंत महत्त्व प्राप्त झाले आहे. यावेळी सिंधुताई वाघ, पुष्पाताई परदेशी, रेखाताई पाटील, मतदारसंघाच्या लाडक्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, योजनाताई पाटील आदी महिला आघाडीच्या नेत्या उपस्थित होत्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दत्तू मांडोळे यांनी आपल्या खास शैलीत भूमिका मांडली. वंदे मातरम प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय साळुंखे, पुरुषोत्तम साठे, गोरख मांडोळेसह उबाठा सेनेचे कार्यकर्ते हजर होते. पाचोरा भडगावचे लाडके आमदार किशोर आप्पा पाटील, निर्मल सीडच्या संचालिका वैशालीताई सूर्यवंशी यांनी किशोर आप्पा पाटील साहेबांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. यावेळी सर्व शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. राजकारणापलीकडच हे बहीण भावाचं नात जगावेगळे असत हे यावेळी सिद्ध झाले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
के बंधन को निभाना भैया मेरे, छोटी बहन को ना.